अयोध्येतील श्रीराम मंदिर परिसरात काही चित्र लावण्यात येणार आहेत. ही चित्र देशातील 20 चित्रकार रेखाटणार आहेत. या 20 चित्रकारांना श्रीराम मंदिर सोहळ्याच्या उद्घाटनाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. या 20 जणांमध्ये सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील उंडाळे गावाचे सुपुत्र आणि काले येथील महात्मा गांधी विद्यालयाचे कला शिक्षक किरण कुंभार यांचा समावेश आहे. किरण कुंभार हे कला शिक्षक तसेच प्रसिद्ध चित्रकार आहेत. अयोध्येतील रामानंद मिशन ट्रस्ट आणि मुंबईच्या वाची आर्ट गॅलरी यांच्या वतीने चित्र मागवण्यात आले आणि त्यात किरण कुंभार यांची निवड झालेली आहे. कुंभार यांनी रेखाटलेलं प्रभू श्रीरामांचं चित्र आणि प्रत्यक्ष मंदिरात 14 जानेवारीला रेखाटलं जाणारं चित्र अशीच दोन चित्र मंदिरात लावण्यात येणार आहेत. किरण कुंभार यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुहास पाटील यांनी, पाहूयात.
अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन 20 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत असून या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर देशातील 20 चित्रकारांची निवड झाली असून सातारा जिल्ह्यातील उंडाळे गावचे सुपुत्र व काले येथील रयत शिक्षण संस्थेचे कला शिक्षक किरण कुंभार यांची यामध्ये 20 जणांमध्ये निवड झाली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, आपली 20 जणांमध्ये निवड झालेली आहे?
रामानंदाचार्य ट्रस्ट Ayodhya आणि वाची आर्ट गॅलरी यांच्या मार्फत ही निवड झालेली आहे. संपूर्णपणे 20 चित्रकारांच्या मध्ये यात माझी निवड झालेली, याचा मनस्वी आनंद आहे. आणि तिथे जाऊन लाईव्ह पेंटिंग, कॅनव्हास पेंटिंग करायचे आहेत आणि एक चित्र माझ्या मागे जे आता तुम्ही पाहताय ते तुम्हाला ते तिथं द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर अजून तिथे एक 4 दिवस राहून तिथल्या एका आध्यात्मिक वातावरणात चित्र करण्याचा एक अनुभव आम्हालाही मिळणार आहे आणि ते तिथं दिलं जाणार आहे, केलं जाणार आहे.
आध्यात्मिक वातावरणात चित्र काढण्याचा अनुभव मिळणार असल्याची प्रतिक्रिया किरण कुंभार यांनी दिली आहे. सुहास पाटील, जय Maharashtra news, कराड.
गतवर्षी